नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. वादळी पावसामुळे शेतीपिके व सोलर पॅनलचे मोठे नुकसान. सुरगाणा तालुक्यात शनिवारी सायंकाळी झालेल्या वादळी वाऱ्यासह जोरदार पावसामुळे शेती पिकांसह सोलर पॅनलचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तालुक्यातील सहा मंडळात मिळून तब्बल 100 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. परतीच्या जोरदार पावसामुळे शेतकरी हवालदिल झाले असून अनेक ठिकाणी स्ट्रॉबेरी, टोमॅटो, घेवडा, भात, वरई, नागली तसेच भात पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. वादळामुळे गावोगावी झाडे कोसळली असून विजेच्या ताराही तुटल्या आहेत. यामुळे परिसरात जवळपास 12 तासापासून वीज नाही आहे. तालुक्यातील बंदारपा काळू गांगुर्डे, शंकर गांगुर्डे व चंदर पवार यांचे सोलर पॅनल वादळी वाऱ्याने उडून दिले आहे. जावले ते गाडोळे रस्त्यावर झाड पडल्याने काही तास वाहतूक व्यवस्था ठप्प होती. परिसरातील नागरिकांनी तातडीने परिश्रम घेत झाड बाजूला हटवून वाहतूक सुरळीत करण्यात आली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी जोरदार मागणी मुरलीधर ठाकरे, रघुनाथ भोये, यशवंत भोये, नवसू खांडवी, अशोक भोये, रमेश महाले, वसंत आडत, मोतीराम गावी आदींनी केली आहे. तसेच ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली जात आहे. सुरगाणा तालुक्यातील बोरगाव येथे डीपीवर झाड पडल्याने रात्री अंधाराचे साम्राज्य पसरले होते. आंबूपाडा बेडसे जवळील फरशी पुलाची उंची कमी असल्याने जोरदार पावसामुळे फरशी पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक व्यवस्था ठप्प होते. तसेच पेठला जाण्यासाठी हा सोपा मार्ग आहे, तरी संबंधित विभागाने तातडीने दखल घेत फरशी पुलाची उंची वाढवावी. परतीच्या पावसाने झालेल्या शेती पिकाचे 4 ते 5 दिवसात तात्काळ पंचनामे करण्यात यावे, अन्यथा बोरगाव येथील बिरसा मुंडा चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. जनार्दन भोये, माजी जिल्हा परिषद सदस्य. सुरगाणा तालुक्यातील सहा मंडळात पाऊस मिलीमीटर मध्ये झालेला आहे. RV22 news साठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.